Hello guys, good morning.
Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. सगळे
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सगळ्यांचं नवीन व्हिडिओ.
काय बनवती तू?
मी बनवते एरोप्लेन.
अच्छा, गोलू एरोप्लेन बनवती. आणि माझा आत्ताच स्वयंपाक वगैरे झालाय, तर मी चालले कपडे धुवायला आणि जेवण करायचंय, पण म्हटलं अगोदर कपडे वगैरे धुवून घेऊ. जरा जास्त कपडे होते, यांच्यावाले पण कपडे होते धुवायचे. तर
ऑपरेशन करले पण पोरीला काय खावा नाही.
काय
अर्ध खाल्लं.
काय काय
आम्हाला गोड वाटा.
सकाळी एक पडेल.
काय खाते?
आजच्या मम्मीने मनावर घेतलंय. कॅडबरी वाटायचं गोड आणि ते सध्या मम्मी साडी.
गोड नाही.
काय म्हणती?
काय नाही, चॉकलेट वाटायचं काम चालू आहे. तुमचं बरं आहे का?
तुला घ्यायचं आहे का?
कोणाला? मला येईन ना थोडंसं दिलं तर.
हं? एवढंच आहे.
बरं.
दुसरी फोडा ना.
काहीच कॅडबरी खायला या. मला बघ किती दिली माझ्या मम्मीनं.
दुसरी फोडा ना.
गोलील दे ना, गोलील दे.
गोळी दिली तुझ्या आजी देते माहिती ना.
ती बाहेर आहे, ते काय दे ना.
तू ना मी दिली एवढं एवढं.
एक काम, दुसरी फोडा तुमच्या हाताना सगळ्याला वाटा, आत्याला पण वाटा. आत्या एकदम.
मला नाही फोडता येत.
तुम्हाला काय येतं?
खाता येतं.
जेवण झालं? तर चला, आताच माझं सगळं काम आवरलंय, मस्त भांडे वगैरे झाले, जेवण, किचन वगैरे सगळं क्लीन करून झालं. आणि आता मला फरच्या पुसायच्या आहे, तर मस्त सगळ्या फरच्या पुसून घेते. तर चला, आताच माझ्या फरच्या वगैरे पुसून झाल्या आहे आणि आता मला थोडासा आराम करायचा आहे. आणि आमच्या ओहनचं काय चालू इथं काय माहीत. हाय,
हॅलो.
काय चाललंय? आज सुट्टीचा दिवस, आराम चालू आहे का मग? ओके, अच्छा, ते जरा बिझी असं वाटतंय मला. तर गोलू बाहेर काहीतरी करती, तिच्याकडे जाऊन बघते काय करते टेरेसवर. आय, काय करते तिथं?
काय
तुला चाचून तिथं जायला नाही सांगितलं ना?
नाही.
मग का बरं गेली ती?
मला पाहायला जाईल, मी कुत्तूला भुभू करू राहिली.
मग चाचूला सांगू का तू त्यांचं ऐकत नाही म्हणून?
ऐ, नका सांगू.
सांगते ना.
नाही.
काय करते वर इथं?
मला तुला आवाज देते, ट्रॅक्टरला बघते.
नाण्या नाण्या आजीने पाहिलं का तुला?
नानू इकडवर, आतू इकडवर,
दे बरं आवाज आ तुला.
नानू
<laughs> नानू का तोय
आतूला म्हणा इकड इकड पाय
पाहिलं पाहिलं, आतू ना पण पाहिलं.
बाय.
नानू ना आतू काय येत दोय संग बोलत बसतीन का? तिकडे जाऊ नका, तिकडे जर गेली तर पाय मग, नाही तर खाली चाल.
नाही मला पाहायचंय ट्रॅक्टर. तिकड बघ जेसीबी
ऊन लागत आहे इथं. नानी आजी म्हणते तिला खाली घेऊन चाल उन्हाचं.
इकडे येते.
सावलीत थांब. तर गोलूची चालू इथं काहीतरी मस्ती. तर मी आराम नाही करत आहे, माझा ब्लॉग एडिट करायचा बाकी, ब्लॉग वगैरे एडिट करून घेते. ओ इथं बसू जर इथं बाहेर बसा, खुर्ची टाकू, ती पोरगी पुढे झाली. तर चला मस्त 4 वाजले, फ्रेश वगैरे झाले, चहा पाणी झाला आणि मम्मीनी वावरात गरक्याला आल्या होत्या, तर त्यांना थोडंसं गवत दिसलं, तर त्यांनी मस्त गाईंसाठी गवत वगैरे घेतलंय. मग त्या मला म्हणे ते गवत घ्यायला काहीतरी घेऊन ये, तर मी चालले हा कपडा घेऊन यामध्ये बांधून घरी घेऊन येऊ. आणि आज सकाळीच मस्त इथं आमचे कांदे वगैरे पण काढले आणि मम्मी तिथं गवत घेऊन राहिला गाईसाठी. तर जाते मम्मीला थोडीशी मदत करते. तर मम्मींचं चालू आहे इथं मस्त पाणी मारायचं काम. सारून घ्यायचंय का असं मम्मीला इथं सारवायचंय. आणि आत्ताच आम्ही वावरातून आलो, तर मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज बनवायची काजू करी. तर चला मस्त घेते बनवून. ए लाईट राहू दे इथला हॉल पोर्च मधला करू बंद.
बरोबर, काय गरज नाही त्याची.
बर. तर काजू करीसाठी मस्त ग्रेव्ही तर तयार करून घेतली आणि मस्त तेल सुटेपर्यंत ही शिजून घेते. आणि इकडं काजू पण रेडी करून ठेवले. मस्त काजू करी तर बनून झाली माझी. आणि आता काजू करीसोबत खायला पोळ्या बनवून घेते. पोळ्यांसाठी अगोदर पीठ मळते, मग पोळ्या बनवते. मस्त स्वयंपाक झाला, किचन वगैरे क्लीन करून झालं. आता फक्त दूध तापायचं बाकी, दूध तापून घेते. गुलाब कुठं आहे? मी तुम्हाला गुलाब दिला होता.
गुलाब दे बापा दे.
Happy rose day.
Happy rose day.
Rose day. मी तुम्हाला गुलाबाचं फुल दिलं होतं, कुठं ठेवलं? अयो असं डायरेक्ट माझ्या गुलाबाच्या फुलाची.
मी काय डोक्याला नाही दगड.
अरे डोक्याला कसं लावायचं, असं खिशात ठेवायचं ना. बायकोने एवढं प्रेमाने दिलं.
बरं जाऊ दे, चॉकलेट खाय.
चॉकलेट कोणी आणलं खरं खरं सांगा?
मी
खालून कोणी आणलं फ्रीजमधून?
खालून वर तू आणलं.
पण तुमच्यासाठी मी घेऊन आले, घ्या बॉ चॉकलेट खा.
चल घेत नाही पण तुला.
ओके नाही खा तुम्ही, मला हे करायचं दूध प्यायचं.
काय राहू दे ना.
ठीक आहे.
कशी झाली होती काजूची भाजी?
छान झालं.
आवडली? मी सेकंड टाइम बनवली. फर्स्ट पहिल्यांदा पण होते तुम्ही केली होती तेव्हा.
ओके. हम्म.
काय चाललंय मग अजून? अहो तुम्ही मला आज दिवसभर नाही रूममध्ये बसेल तर दिसू राहिले.
मग काय करू? काय काढायला जाऊ?
असं तुम्हाला माहिती ना, म्हणजे मला असं तुम्हाला निवांत बसलेलं बघवत नाही.
हम्म.
<laughs>
मला तो प्रत्येक बायकोचा प्रॉब्लेम असा.
मला तुम्ही हसलेलं पण नाही आवडत जास्त, अजिबात नाही आवडत.
फोनमध्ये फोन असल्याने नाही आवडत.
माझ्या डोकं डायरेक्ट असं हे होतं, हे कबर हसू राहिले.
म्हणजे थोडक्यात माझा आनंद बघवत नाही तुला.
असं नाही हो, तुमचा आनंद मला नाही बघणार मग कोणाला बघवणार?
असंच आहे ना मग कसं? मग मी हसलो तुला सहन होत नाही, मी झोपलो तुला सहन होत नाही.
माझं म्हणणं काय माहिती का, एवढंच आहे की ज्यांनी माझ्यासोबत हसावं ते माझ्यासोबत नाही हसते, फोनमध्ये पाहून हसते.
हा.
मग याच्यावर काय करायला पाहिजे?
असं मला नाही वाटत असं कोणी असेल बायकोसमोर असं हसतं असं. <laughs>
शोधून द्यावं लागेल आता एखादं मला. रे देवा, कसा गेला मग आजचा दिवस?
गेला.
तुम्हाला माहित होतं पण आज रोज डे?
<laughs>
मी आहे ना सकाळी एक रील पाहिली.
ह्या गोष्टी मला रील येते नाही.
रील नाही ना, कोणाच तरी स्टेटस पाहिलं.
हम्म.
मग म्हटलं अरे आज रोज डे, मग चला यांना एक गुलाबाचं फुल देऊ. पण तुम्ही
काय ग?
त्यांचं त्यांचं चालू आहे,
आ? काय?
त्यांचं त्यांचं चालू आहे. ठीक आहे, तर चला मग काय म्हणता मग अजून? मग बाय बाय करायचं का सगळ्यांना? Good night.
Bye bye, good night.
ठीक आहे, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. बाय बाय. बोलो.
Bye bye.